ताकद वाढवण्यासाठी आज इथे उपस्थित झाला.
नुसत्या साऱ्यासाठी येते.
मी खरोखर या मातृशक्तीचा पुढे मी नतमस्तक होतो आणि इतकंच विश्वास देईल, इतकंच विश्वास देईल, हा भाऊ आणि हा भांगडिया कुटुंब जवळपास अठराशे नव्वद पासून माझं कुटुंब इथे राहतो आणि माझं कुटुंबाचा इतिहास मला इथे सांगायची गरज नाही. या गावातल्या घरोघरी गल्लो गल्ली भोजूसेठ भांगडिया काय होते, मितेश भांगडिया काय आहे, त्याच्यानंतर त्याचा मुलगा बंटी काय आहे, हे सांगायची गरज नाही. माझ्या नंतरची पिढी सुद्धा आपल्या सेवेत राहील हा विश्वास मी आपल्याला इथे देतो. मी हमेशा म्हणतो, माझी आई इथे बसलेली आहे, आमची आजी, तिला चिमूरवरून नागपूरला आम्ही शिफ्ट केलं. आमची आई आजी हमेशा बोलायची, ठीक आहे आज आपण चिमूरवरून नागपूरला आलो, उद्या तुम्ही पोरं मागची पिढी मुंबईला जाईल, शिक्षणाला बाहेर जाईल, मात्र एक लक्षात ठेवा, चिमूरला कधी विसरू नका. त्या चिमूरनी तुम्हाला घडवलेलं आहे, त्या चिमूरनी तुम्हाला मोठं केलंय, त्या क्रांतीभूमीचा आशीर्वाद तुमचा पाठीशी आहे, श्री हरी बालाजी महाराजाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. जिथपर्यंत चिमूरचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे तुमची प्रगती जीवन जीवन होत राहील. आणि तेच आजीचे शब्द आजही आमच्या परिवाराच्या प्रत्येक सदस्यांच्या कानात गुंजत असतात आणि आपल्याला विश्वास देतो, आजी आजोबांचा आशीर्वाद आहे, मोठ्यांचा सर्वांचा आशीर्वाद आहे. आजी आजोबांचं स्वप्न हे साकार करण्यासाठी आमचे वडील असो की आम्ही असो, त्यांच्या मार्गदर्शनात या चिमूरचं जितकंही आम्हाला सेवा करता येईल तितकी सेवा करायचं परिपूर्ण आम्ही प्रयत्न करतो. नीलम मामांनी काही विकासांचे मुद्दे मांडले, अज्जूभाईंनी मांडले, आमच्या गुरुदेवांनी मांडले. काम तर होतच राहील, काम करत राहील, हे मला सांगायची गरज नाही की बंटीनी दहा वर्षात काय केलं आणि काय नाही केलं. ठीक आहे, घोडा मैदान जवळ येत आहे, विरोधकांचं काम असतो टिपा टिप्पणी करणे. आता एक काहीतरी अठ्ठावीस तारखेला हल्ला बोल मोर्चा काढणार आहे. अरे हल्ला बोल मोर्चा कशासाठी काढता?
काय मुद्दे तुम्ही घेतले? शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला बोनस मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. अरे तुमची सरकार असताना दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस महाविकास आघाडीची सरकार होती. माझ्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला का? तर उत्तर आहे नाही. माझ्या शेतकऱ्याला धानाचा बोनस दिला का? उत्तर आहे नाही. माझ्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळात नुकसान झाली, ती नुकसान भरपाई दिली का? उत्तर आहे नाही. माझ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केलं? त्यांच्या बांधावर जाऊन एजी पंपांचे कनेक्शन कट करायचं काम केलं. माझ्या महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेसोबत आपण काय केलं? त्यांच्या घरी जाऊन त्यांचं वीज मीटरचे कनेक्शन कट करायचे काम केले. तुम्ही त्या अडीच वर्षात प्रोत्साहनाचे पन्नास हजार रुपये देतो करून बोललात, आपण दिलात का? तर उत्तर आहे नाही. आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणता, आपण त्या अडीच वर्षात शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली का? उत्तर आहे नाही. मात्र एक ठमका नेतृत्व या महाराष्ट्राला मिळाला, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मार्गदर्शनात आपण इथे काम करतो. चौदा ते एकोणीसचा इतिहास घ्या आणि दोन हजार बावीस जून नंतर तर आज तारखेपर्यंतचा इतिहास घ्या, त्या देवेंद्र भाऊ फडणवीसांच्या नेतृत्वात माझ्या शेतकरी बांधवांना भरभरून पीक विमा सुद्धा मिळतोय, धानाचा बोनस सुद्धा मिळतोय, सोयाबीन कापूस नुकसान भरपाई सुद्धा मिळतंय, प्रोत्साहनाचे पन्नास हजार सुद्धा मिळतंय. राहिलेली कर्जमाफी मी आपल्याला विश्वास देतो, राहिलेली कर्जमाफी आणि राहिलेला प्रोत्साहनातलं पन्नास हजार हे सुद्धा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही मिळवून देऊ, हा आम्ही विश्वास आपल्याला देतो. आणि आजपर्यंतचा इतिहास अगर बघितला तर आपल्या विश्वासावर आपल्याच आशीर्वादाने खरं उतरण्याचा आम्ही प्रयत्न केलो आणि त्याच्यात यशस्वी सुद्धा झालो. आज आमच्या बहिणींसाठी अर्धी तिकीट माफ केली लाल परीमध्ये. आमच्या बहिणीला आता पन्नास टक्केच तिकिटीचे लागतात, बरोबर ना की नाही?
डोकेदुखी आम्हाला अशी झाली, नीलम मामाला मामी म्हणते आता तुम्ही घरी बसा, तुम्हाला जे तिकिटीचे पैसे लागते आम्ही दोन जाऊन येतो आणि काम करून येतो. नीलम मामा तुमचा प्रवास कमी झाला ना, आमचा मामीचा प्रवास जास्त झाला. पन्नास टक्के तिकिटीत माफ कोणी केली असेल तर हे शिंदे फडणवीस सरकार आहे. आज लाडकी बहीण योजना काढली, काढली ना आपल्या चिमूर तालुक्यात किशोर भाऊ आपल्या नेतृत्वात, किशोर भाऊ त्या समितीत एक सदस्य आहे. जवळपास अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त माझ्या बहिणी प्राप्त काय म्हणतात प्राप्त झालेले आहे. अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त बहिणी त्या योजनेत हे झालेले आहे, पात्र झालेले आहे. उरलेल्या आठ ते दहा हजार तेही करायचं काम चालू आहे. अनेक बहिणींच्या खात्यात दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आले आहे. अनेकांच्या खात्यात येणे बाकी आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ज्यांच्या खात्यात अजून येणे बाकी असेल तीनही महिन्यांची इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात जमा होणार. लाडली बहीण योजना काढली, पंधराशे रुपये आपल्याला महिन्याचे देण्याचं तुमचा भाऊ सरकार म्हणून ठरवलं. या काँग्रेसाच्या पोटात पोटदुखी झाली. ही काँग्रेस सुप्रीम कोर्टात गेली की लाडली बहीण योजना बंद करायला हवी, ही लाडली बहीण योजना सरकारची बंद करा. सुप्रीम कोर्टात हे काँग्रेसी गेले, सुप्रीम कोर्टाने दणका दिला, आम्ही सरकारच्या योजना बंद करा या चालू करा हे बोलायचं अधिकार आम्हाला नाही. त्याच्यानंतर काय करते हे काँग्रेस, फॉर्म बनवले स्वतःनी, स्वतःचा फोटो छापतात आणि तुमच्या आमच्याकडे येतात फॉर्म भरायला, चुकीचं फॉर्म भरून घेतात आणि तो फॉर्म रिजेक्ट करून सरकारला तुमच्या भावाला बदनाम करायचा प्रयत्न हे काँग्रेस करतंय. माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे, या पद्धतीने कोणी कुठे वागत असेल तो मी असो की कोणी असो, त्याला आपल्या पायाची चप्पल दाखवायची आता गरज आहे. त्याला पायाची चप्पल दाखवायची गरज आहे. योजना कशासाठी? तर आपण सक्षमपणे उभे झालो पाहिजे. कशासाठी करतोय की या राज्यातल्या आमच्या बहिणी या भावाच्या खांद्याला खांदा मिळवत या राज्याच्या विकासाला त्यांचाही हातभार लागला पाहिजे, त्याही सक्षमपणे उभ्या झाल्या पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका असते. आज तीन सिलेंडर सरसगट माफ केले. वर्षाचे तीन सिलेंडर आपल्याला सरकार फ्री मध्ये देणार. अशा अनेक योजना आहेत. योजनेचा पाढा वाचायला बसेल तर रात्र होत जाईल. आपल्याला परत गावी जायचं आहे. ईश्वरही साथ देतोय, आपलेही आशीर्वाद आहे, ईश्वराचाही आशीर्वाद आहे, ईश्वर रूपी आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे. नीलम मामा, आपला बीपी आता डाऊन करून ठेवा, बीपी चढवायची गरज नाही. आजचं चित्र बघितलं असेल तर विरोधकांनाही कळून गेलेलं आहे, बंटीची घंटी वाजवणे इतकं सोपं नाही. अरे जो भांगडिया कुटुंब सव्वाशे वर्षापासून या मतदारसंघाचा, या तालुक्याचा विश्वासावर खरं उतरत असेल, त्याच्या सोबत या तालुक्यातला माझा कुटुंब कधी विश्वासघात करू शकणार नाही. आणि त्याच विश्वासाने नीलम मामा काल रात्री आपल्याला बोललो, फक्त भांगडिया कुटुंबातला बंटी फॉर्म भरून घरी बसला.